आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते दुसऱ्या विकास पर्वातील पहिलं भूमिपूजन संपन्न. वेनगाव येथे 8 कोटी रुपयांच्या सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्त्याचे भूमिपूजन. कर्जत विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते कर्जत तालुक्यातील वेनगाव या ठिकाणी आपल्या दुसऱ्या विकास पर्वामधील पहिल्या विकास कामातील 8 कोटी रुपयांच्या सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्त्याच्या विकास कामांचं भूमिपूजन मोठ्या उत्साहात पार पडलं. त्याप्रसंगी आमदार महेंद्र थोरवे, उपजिल्हाप्रमुख भाई गायकर, जिल्हा संघटक संभाजी जगताप, भाजपचे जिल्हा चिटणीस रमेश मुंडे, सहसंघटक अरुण देशमुख, तालुका प्रवक्ता विलास श्रीखंडे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता SK Wankhede आणि स्टाफ यांसह उपतालुका प्रमुख भालचंद्र घोडविंदे, जिल्हा परिषद विभाग प्रमुख गणेश पालकर, पंचायत समिती विभाग प्रमुख सुनील ठाकूर, मनोज बोडके, अतुल बडगुजर, समीर ठाकरे, दत्ता देशमुख, वामन वाडेकर आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गुरुवार दिनांक 9 जानेवारी रोजी सकाळी 12 वाजता वेनगाव येथे रस्त्याचा भूमिपूजन सोहळा आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते पार पडला. त्यामध्ये उकरुल, चांदही, कडाव, तांबस, दहिवली, खांडपे, कोंदिवडे, चोची, मोगपे, मोहिली, आवळस, पळसदरी ते NH 548A road, SH 485 या रस्त्यांच्या सुधारण्यासाठी 8 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आल्यामुळे या रस्त्याचं भूमिपूजन संपन्न झालं. त्या प्रसंगी या रस्त्याच्या कामानंतर भविष्यात दळणवळण सुलभ होणार असून व्यापाराला चालना मिळेल, तर ग्रामीण भागाच्या आर्थिक विकासाला गती मिळेल आणि शिक्षण, आरोग्य, पाणीपुरवठा, रोजगार निर्मिती यांसारख्या अनेक क्षेत्रामध्ये विकास साधणे शक्य होणार असल्याचे आमदार महेंद्र थोरवे यांनी सांगितले.